Hello everyone, Chalk and Duster update YouTube चॅनलवर आपलं सहज स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि माझे शिक्षक बांधवांनो, शिक्षण सेवक याकरिता शिक्षण सेवकांनी आणि काही संघटनांनी मुंबई हायकोर्टचे कोल्हापूर खंडपीठ इथे रिट याचिका दाखल केली आहे. त्या कोण संदर्भात आहे तर आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर आपल्या Chalk and Duster update ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नवनवीन अपडेट पाहण्याकरिता. महाराष्ट्र राज्यातील शिक्षण क्षेत्रातील वादग्रस्त ठरलेली शिक्षण सेवक योजना रद्द करण्यासाठी आता न्यायालयीन लढाईला सुरुवात झाली असून या संदर्भात दाखल करण्यात आलेल्या रिट पिटिशनवर क्रमांक 125/26/2025 सुनावणी करताना कोल्हापूर खंडपीठाने राज्य सरकारला या योजनेबाबत आपले सविस्तर शपथपत्र दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाच्या या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षण सेवकांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. याचिकेतील प्रमुख मागण्या काय आहेत? फर्स्ट पाहूया, अन्यायकारक शिक्षण सेवक योजना कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी. अगदी बरोबर आहे. ही जी शिक्षण सेवक योजना आहे ती कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी ही अगदी योग्य मागणी करण्यात आली आहे याचिकाकर्त्यांतर्फे. दुसरी आहे समान काम समान वेतन. समान काम आहे तर समान वेतन का नाही, हे पण अगदी म्हणजे एक बरोबर मागणी केलेली आहे इथे. या तत्वानुसार पूर्ण वेतन श्रेणी लागू व्हावी. तिसरा पॉईंट आहे शिक्षकांना वैद्यकीय व इतर आरोग्य सुविधांचा लाभ मिळावा. अगदी अगदी बरोबर आहे. चौथा आहे 3 वर्षाच्या कालावधीत सेवा संरक्षण सुनिश्चित करण्यात यावी. तिसरा पॉईंट इथं शिक्षण, वैद्यकीय व इतर आरोग्य सुविधांचा लाभ मिळावा हे आहे ना. शिक्षण सेवकांना जवळ शिक्षण सेवक संपत नाहीत तेव्हा पूर्ण होत नाहीत तोपर्यंत त्यांना हे वैद्यकीय व इतर आरोग्य सुविधा देता येत नाही असे ते शिक्षण सेवकांचं आहे. तर शिक्षण काम तर सर्वांना एकच आहे, मग वेतन वेगळं का? समान काम आहे ना, तर मग वेतन वेगळं का? तर सर्वांना समान काम आणि समान वेतन देण्यात यावे अशी ही याचिकेतर्फे मागणी करण्यात आली आहे. चला पुढे पाहूया काय आहे तर. पात्रतेचे अग्निदिव्य तरीही मानधन अल्पच. सध्या शिक्षक होण्यासाठी महा TET, CTET, TET यासारख्या अत्यंत कठीण परीक्षा द्याव्या लागतात, ज्यांचा निकाल केवळ 1 ते 2% लागतो. इतक्या खडतर प्रवासातून निवडून आलेल्या शिक्षकांना 3 वर्षे कोणत्याही सुविधेविना ठेवले जाते. दुर्दैवाने या काळात एखाद्या शिक्षण सेवकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कोणताही आर्थिक आधार मिळत नाही. ही वस्तुस्थिती महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ निवृत्ती वेतन हक्क संघटना व शिक्षण सेवकांनी न्यायालयासमोर मांडली आहे. या न्यायालयीन लढाईमुळे आगामी काळात शिक्षण क्षेत्रात मोठे क्रांतिकारक बदल होण्याची शक्यता दर्शवली जात आहे.
अशा प्रकारे ही पेटिशन म्हणजे शिक्षण सेवकांनी आणि संघटनांनी अशी आपली पिटिशन दाखल केली आहे कोल्हापूर हायकोर्ट येथे आणि त्याचा निकाल लवकरच गुड न्यूज मिळण्याची दाट शक्यता आहे. आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर पसंत आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये आणि शिक्षक बांधवात.